नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आता फेब्रुवारीमध्ये भरती होणारच आहे, 100% होणार आहे. साधारण रिक्त पदे 7000 प्लस त्या पदामध्ये भर टाकून एक साधारण 12,000पर्यंत पदभरती करण्याचे नियोजनात आहे. आणि बरेच विद्यार्थी अकॅडमीच्या शोधात असतील आणि HP अकॅडमीला फॉलो करत असतील. अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण पोलीस होण्याचं स्वप्न साकार करण्याचं एक आपलं एक ड्रीम आहे, वर्दी मिळवण्याचं. ते स्वप्न साकार करण्यासाठी चऱ्होली, आळंदी, भोसरी, मोशी, चाकण, निगडी, पिंपरी चिंचवड, कासारवाडी, त्यानंतर नाशिक फाटा, त्यानंतर वल्लभनगर, नेहरू नगर या भागातून जर तुम्ही पिंपळे सौदागर, पिंपळे निलख, त्यानंतर पिंपळे गुरव या भागातून माझ्याकडे विद्यार्थी येत असतात. तुम्ही सुद्धा या भागामध्ये राहत असाल तर आपल्या अकॅडमीला नक्कीच व्हिजिट करायला विसरायचं नाही. थोडक्यात मी अकॅडमीचा पत्ता व अकॅडमी बद्दल थोडक्यात मी तुम्हाला आज एक्सप्लेन करणार आहे. मित्रांनो, कुठल्याही अकॅडमीत जात असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या अकॅडमीमध्ये 3 ते 4 दिवस कंटिन्युअसली शिक्षकांचा स्टाफ कसा शिकवतो, काय शिकवलं जातं, पोलीस भरतीला योग्य मार्गदर्शन मिळतंय का, ग्राउंडला व्यवस्थित घेतलं जातं का, यावर सर्वांची नजर असली पाहिजे. आणि व्यवस्थितरित्या त्या अकॅडमीची पूर्ण हिस्ट्री काढूनच अकॅडमी जॉईन करा. मला फॉलोअर जर बघितलं, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी मला फॉलो करत असतात, पण तुम्ही कुठेही असाल तर, कुठेही जाण्याचं नियोजन करत असाल तर त्या अकॅडमीची पूर्ण हिस्ट्री काढूनच व्यवस्थितरित्या शिकवणाऱ्या अकॅडमीत जावा, कारण तुमचा वेळ वाया जाणार नाही. हा व्हिडिओ पालक वर्ग बघत असतील तर नक्कीच व्हिजिट करायला विसरू नका. आपल्या अकॅडमीमध्ये एकदम सोयीस्कर भेटत असतं. मित्रांनो, आपल्या अकॅडमीचा थोडक्यात मी इतिहास सांगतो. आता विद्यार्थी मित्रांनो, 4 टीचर असतील, सब्जेक्ट आहेत 4, टीचर सुद्धा 4 आहेत. सर्वच विषयानुसार व्यवस्थितरित्या शिकवलं जाईल. मराठीसाठी आपले स्वप्नील सर, त्यानंतर अंकगणित या विषयासाठी पुंडे सर, त्यानंतर बुद्धिमत्ता व इतिहास शिकवणारे आमचे इतिहास तज्ज्ञ, बुद्धिमत्ता तज्ज्ञ अमोल सर, आणि त्यानंतर योगेश गावशेते सर, जे की मेजर सायन्सचे विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्याकडे विज्ञान, पंचायत राज असे विषय देण्यात आलेले आहेत. हे 4 टीचर स्टाफ असतील. चारही टीचरचे तुम्हाला लेक्चर डेमो टाईप अगोदर सुरुवातीला बसून करता येणार आहेत, त्यानंतरच अकॅडमीला फीस भरायला सांगितली जात असते. मित्रांनो, अकॅडमीचा थोडक्यात जर विचार केला, स्वागताला आपल्याला जे API जे काही मॅडम आल्या होत्या, त्यानंतर या व्यक्तीला तुम्ही ओळखतच असाल, महेश आवाळे सर सुद्धा आलेले होते. ठीक आहे मित्रांनो, आपल्या अकॅडमीचं थोडक्यात हे स्वागताध्यक्ष स्वागत झालं, म्हणजे ओपनिंगच्या वेळेसचे फोटो होते. ओपनिंग करत असताना मित्रांनो अगदीच कमी अगदीच कमी विद्यार्थ्यात चालू केलं होतं. आत्ताची कंडिशन जर बघितली तुम्ही म्हणाल आता बसायला सुद्धा जागा नाही. आता आपल्याकडे 80+ विद्यार्थी एका बॅच मध्ये मार्गदर्शन मिळवत असतात. अशा दोन बॅच सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. मित्रांनो, यातलेच बघितलं, या तुरळक काळामध्ये सुद्धा या 4 ते 5 रिझल्ट बसलेले आहेत. हा विद्यार्थी झालेला आहे मित्रांनो मुंबईला, हा विद्यार्थी सुद्धा PWD मध्ये झालेला आहे, यांचं डिफेन्स मध्ये झालेलं आहे, या मॅडम सुद्धा डिफेन्स मध्ये झाले आहे. म्हणजे पोलीस भरती सोबत तुम्हाला इतर सुद्धा सरळ सेवेच्या परीक्षा देत असाल तर तुम्हाला त्याची तयारी आपल्या अकॅडमीमध्ये होत असते. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर जो क्लासची कंडिशन होती, त्यानंतर आम्ही जेव्हा रिझल्ट दिलो त्यावेळेस रिझल्ट येण्या अगोदर तेवढे विद्यार्थी होते, जेव्हा रिझल्ट दिलो तेव्हा विद्यार्थ्यांची संख्या बघा मित्रांनो, विद्यार्थी संख्या वाढलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, जे काही अकॅडमीने जर रिझल्ट दिला तर विद्यार्थी नक्कीच अकॅडमीकडे आकर्षित होत असतात आणि अकॅडमीला एक वेगळं रूप येत असतं. त्यासाठी बघा, त्यानंतर आपल्याकडे असतो तो ग्राउंडचा डेमो. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर भोसरी एरियात राहत असाल, सर आम्हाला डेमो फक्त डेमोसाठी अटेंड करायचे, बिनधास्त येऊ शकता. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना डेमो सोबतच, डेमोला तर विद्यार्थी आहेतच, डेमो सोबतच काही विद्यार्थ्यांना विविध अकॅडमीत, कुठल्याही अकॅडमीत जात असाल, आपल्याकडे टेस्ट सिरीज होत असते. आपल्या टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज जॉईन करून तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास सुद्धा करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपला हा डिजिटल पूर्णपणे क्लासरूम आहे. त्यानंतर या डिजिटल क्लासरूम मध्ये अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये कुठेच डिजिटल क्लासरूम नाहीये. ठीक आहे, आपण ते विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण एक ट्रिप नेतो. हा तर मनोरंजनाचा भाव. त्यानंतर आपण धार्मिक कार्यक्रम म्हणून आपण वारी सुद्धा मदत कार्य करत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले हे रिझल्ट आहे. आता याच्या पलीकडे मी फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुम्ही आपल्या अकॅडमीला भेट देऊ शकता. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9665484048. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे मुली, मुलं, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन व इतर सर्व लोकांना ऍडमिशन मिळत असतं. या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही काय करा, कॉल करून लोकेशन मागून अकॅडमीला सुद्धा व्हिजिट करू शकता. योग्य मार्गदर्शन मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच Lokrajya Police Academy, Bhosari, Pune. Thank you very much video बघितल्याबद्दल. आणि जे लोक अकॅडमीच्या शोधात आहेत त्या विद्यार्थ्यांना आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.